एक ब्रेकिंग न्यूज पाहणार आहोत. अंबादास दानवे यांनी मंगल प्रभात लोढा यांना एक पत्र लिहिलेलं आहे. कौशल्य विकास विभागातील पदोन्नतीमध्ये अनियमितता झाल्याचा त्यांचा आरोप आहे. दरम्यान चौकशी करण्याची मागणी देखील अंबादास दानवे यांच्याकडून करण्यात आलेली आहे. अंबादास दानवे यांनी मंगल प्रभात लोढा यांना एक महत्त्वाचं पत्र लिहिलेलं आहे आणि याच पत्रामध्ये आरोप केलेला आहे. या संदर्भात मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर माहिती देत आहेत. मोहसिन, दानवेंचा नेमका आरोप काय आहे?
वर्षा, गेल्या काही दिवसांपासून सतत महायुतीच्या मंत्र्यांवर भ्रष्टाचाराचे आणि वेगवेगळे आरोप होत आहेत. अशात आता मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्यावर अंबादास दानवे यांनी, जे विरोधी पक्षनेते आहेत, त्यांनी गंभीर आरोप केले आहे.
हम्म
लोढा यांच्या खात्यातील एक्केचाळीस जणांची पदोन्नती झाली आहे आणि आश्चर्य गोष्ट म्हणजे या सर्वांची तिथेच परत पोस्टिंग मिळाली जिथे पदोन्नती झाली होती आणि या सगळ्या प्रकरणात घोटाळा झाल्याचा त्यांचा आरोप आहे आणि या सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्याची त्यांनी मागणी केलेली आहे.
हम्म
या सगळ्या जी बदल्या झालेल्या असतील किंवा पदोन्नती झालेल्या आहे, या सगळ्या प्रकरणात आर्थिक देवाणघेवाण झाली आहे आणि अनियमितता झालेली आहे आणि याची चौकशी करण्याची मागणी आता दानवे यांनी जी आहे तर केलेली आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून ज्या पद्धतीने वेगवेगळे मंत्र्यांवर आरोप होत असतानाच आता हे आणखी एक नवीन आरोप झाला आहे आणि जे भाजपचे मंत्री आहेत मंगल प्रभात लोढा यांच्यावर हे आरोप झाले आहेत. त्यामुळे आता या सगळ्यावर मंगल प्रभात लोढा यांचं काय प्रतिक्रिया असणार हे पाहावं लागेल. मात्र कोट्यवधी रुपयाचा घोटाळा झाल्याचा आरोप दानवे यांनी केला आहे.
मोहसिन, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.